6 एप्रिल भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस. 45 वर्षापूर्वी म्हणजे 6 एप्रिल 1980 रोजी ह्याच दिवशी पार्टीची स्थापना झाली आणि हळूहळू आज त्या पक्षाची व्याप्ती देशातच नव्हे तर जगातील एक मोठा पक्ष म्हणून आता त्याकडे बघितले जाते. आज जयसिंगपूर भाजपाने हा दिवस मोठ्या दिमाखाने साजरा केला. प्रथम भारत मातेचा फोटो पूजन करून पार्टीच्या ध्वजाचे ध्वजारोहण पार्टी कार्यालयात करण्यात आले. याप्रसंगी मंडल अध्यक्ष मिलिंद भिडे यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांना आजच्या स्थापना दिवसाचा इतिहास व महत्त्व सांगितले व तसेच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीबाबत मार्गदर्शन केले. याप्रसंगी माजी मंडल अध्यक्ष रमेश येळगुडकर, जिल्हा चिटणीस राजेंद्र दायंगडे, मंडल सरचिटणीस संतोष जाधव व सुनील ताडे, युवा मोर्चा अध्यक्ष पंकज गुरव, महिला मोर्चा अध्यक्ष सौ महादेवी बिराजदार या सर्वांनी आपली मनोगते व्यक्त केली. तसेच हरीश सूर्यवंशी यांनी आभार मानले. याप्रसंगी रोहित बागडी, शमशुद्दीन सय्यद, भीमराव हडपद, शशिकांत नलवडे, किरण निगवे, बबलू शिंदे, रागिनी शर्मा इत्यादी कार्यकर्ते हजर होते. तसेच नवीन पदाधिकारी नियुक्त्यांची नियुक्तीपत्रे या प्रसंगी देण्यात आली. प्रामुख्याने मंडलाच्या वैद्यकीय आघाडी अध्यक्ष म्हणून डॉक्टर निखिल बाळासाहेब मगदुम यांची निवड करून नियुक्तीचे पत्र त्यांना प्रदान करण्यात आले. तेव्हा त्यांनी पक्षासाठी वेळ देण्याची व काम करण्याची इच्छा बोलून दाखवली.